किरण शेठ डावखरेंनी आम्हाला न्याय दिला, आमचा प्रश्न विचारला.
या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. या ठिकाणी अनेक मुद्दे आहेत.
30 तारखेच्या 29 ऑगस्टच्या मीटिंगमध्ये त्यांच्यासमोर हा विषय आला अनुकंपा.
यामध्ये अनुकंपा तत्वावर आहे. दुसरा एक मुद्दा, महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो सातव्या वेतन आयोगामध्ये 5 त्यांनी विभागणी केली होती.
का नाही उचलला, का नाही निषेध केला, करायला पाहिजे.
जे मूळ म्हणजे वाचलेली जी रक्कम होती त्याचं 5 भागामध्ये, समभागामध्ये त्यांनी 5 प्रत्येक वर्षी देऊ केली होती.
केलं तर चांगलंच आहे.
आणि ॲक्च्युली ती 1 जानेवारी 2016ला सातवं वेतन लागू झाला, परंतु त्याला इम्प्लिमेंट झालं जे 1 जानेवारी 2019ला. आता 1 जानेवारी 2019ला लागू झाल्यानंतर साधारणतः ते 5 वर्षे जर आपण पकडले तर 2023 जानेवारी 2023ला पूर्ण होतात, परंतु आता 24 हा संपत आलेला आहे, तरीही चौथा पाचवा हप्ता काही लोकांना मिळालेला नाही आणि जवळपास 100% लोकांना पाचवा हप्ता मिळालेला नाही. तर याच्यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार, सरांनी आताच म्हटलं की कुठेतरी ते डायव्हर्ट होत आहे का लाडकी योजनेमध्ये म्हणा किंवा आणखी कुठेतरी. तर हे असं व्हायला नको. ज्यांचा जो वाटा आहे तो त्याला मिळाला पाहिजे, हक्काचा जो पैसा आहे तो मिळाला पाहिजे आणि शिक्षकांचा पैसा आहे तो, आणि अद्याप तो कुठेतरी म्हणजे याला आपण गलथाप म्हणू अशा प्रकारची वृत्ती या ठिकाणी होऊ नये. आणि सातव्या वेतनाचा हप्ता लवकरात लवकर, कारण की निधी जमा झालेला आहे, जवळजवळ 20 कोटी सरांनी 20 कोटी रुपये जमा झालेले शिल्लक आहेत आणि तरीही शिक्षकांना अद्याप जो सातव्या वेतनाचा जो हप्ता आहे, पाचवा हप्ता, तो अद्याप मिळालेला नाही. याच्यावर हा प्रश्नचिन्ह आहे, हा केव्हा मिळेल? या आतापर्यंत मिळाला पाहिजे होता, आतापर्यंत मिळाला नाही. आणि हा असाच रेंगाळत जाईल का की आणखी पुढच्या वर्षी घेऊन जाणार? तर हा एक, कारण की बिलं गेलेले आहे, असं नाही की बाबा बिलं गेले नाही, बिलं मागच्याच महिन्यात गेले आणि मागच्या महिन्यात पैसे येतील असं आश्वासन दिलं, परंतु अद्याप त्या आश्वासनाची पूर्ती झालेली नाही. आणि म्हणून आमचे तुमच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना एक सूचना आहे किंवा लवकरात लवकर हा जो राहिलेला पाचवा हप्ता आहे तो इश्यू करा, ताबडतोब शिक्षकांच्या खात्यात जमा करा. सेवानिवृत्त असो किंवा कार्यरत कर्मचारी असो, या सर्वांना हा जो पाचवा हप्ता आहे हा देण्याचा एक विनंती करतोय आपल्या माध्यमातून. आणि याच माध्यमातून 18 तारखेला आम्ही 2 ते 4 वाजेपर्यंत संविधान चौकामध्ये आंदोलन, धरणे आंदोलन करत आहोत. विषय हेच आहे, अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये, जवळजवळ सरांनी सांगितलं 23 विषय नाही सर, 32 विषय आहेत. त्या 32 विषयामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांच्या कानामध्ये कुठेतरी आवाज जावो आणि आमचे थकीत असलेले बिल लवकरात लवकर रिलीज करू. धन्यवाद.